महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी पानपोईचं उद्घाटन इथे होतं. म्हणजे खरं तर 1981 पासून ज्येष्ठ शिवसैनिक आमचे रामचंद्र पटारे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनातून जी सुरुवात झाली होती ती आत्तापर्यंत सुरू आहे. म्हणजे जवळजवळ 45 वर्ष झालेत आणि या 45 वर्षामध्ये त्याच्यामध्ये कधीही खंड पडलेला नाही. पटारे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आता नवीन पिढी आलेली आहे आणि त्यामध्ये सागर पाटील, निवास शिंदे आणि त्यांचे सहकारी ही सगळी मंडळी, म्हणजे एकनाथ काका आमचे आहेत, त्यांचंही मार्गदर्शन आणि सहकार्य आहे. ही सगळी मंडळी हिरिरीने भाग घेत आहेत. म्हणजे लाखो भाविक तिळशामध्ये येतात आणि त्यांना पूर्णतः सहकार्य करण्याचं काम या भागातील शिवसेनेचे कार्यकर्ते करतात. म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वसा हा आत्तापर्यंत टाकलेला नाही कोणी. म्हणजे आता सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने सामाजिक उपक्रम सुरू आहेत ते फक्त इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर, म्हणजे आज जिथे जिथे जत्रा आहे तिथे तिथे त्या यात्रेमध्ये शिवसैनिक अगदी लोकांच्या सहकार्यासाठी पुढे सरसावलेला आहे आणि हे तुम्हा आम्हा सर्व शिवसैनिकांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. मी तिळसे परिसरातील सर्व शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतोय आणि हा उपक्रम म्हणजे आता 45 वर्ष झालेले आहेत, अजून तो 100 वर्ष असाच सुरू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.
झालेले महिला होती, मुलं होती, अक्षरशः रडत बसलेली होती आणि 12 व्यक्तींना इथे शोधून आणून त्यांच्या त्यांच्या पालकांपर्यंत, त्यांच्या घरच्यांपर्यंत या पानपोईच्या माध्यमातून सुखरूप त्यांना आम्ही सुपूर्द केलं आणि याचा आम्हाला अभिमान आहे की त्या पानपोईच्या तुम्ही आम्हाला थाप देता, शाबासकी देता आणि तुमच्या बहुमूल्य दोन शब्द आम्हाला ऐकावे अशी मी तुम्हाला विनंती करतो.
पानपोई असतात, उद्घाटन सोहळ्याला त्यांच्या आत्माचे असतो आपला. आणि या विभागात जेव्हा जेव्हा आम्ही असे चांगले कार्यक्रम ठेवतो तेव्हा प्राधान्याने आम्ही पाटील साहेबांकडे बघतो, कारण पाटील साहेबांचं मार्गदर्शन आणि त्यांची ती छाप आमच्या पाटीलवर पडते, तीच एक आम्हाला ऊर्जा देणारी असते. या ठिकाणी मी लगेचच रामचंद्र पटारे, ज्येष्ठ शिवसैनिक आणि आमचे मार्गदर्शक, तसेच नीरजजी काळे या विभागाचे उपतालुका प्रमुख यांना विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.